नगर शहर परिसरात हिंदू मंदिर परिसरातील अतिक्रमणांवर महापालिकेने तातडीने कारवाई करत त्या मंदिरांचा जीर्णोद्धार आणि सुशोभीकरण करावे, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल आणि पुढील होणाऱ्या परिस्थितीस सर्वस्वी जबाबदार महापालिका आणि पोलीस प्रशासन असेल असा इशारा बजरंग दलाच्या वतीने देण्यात आला. याबाबत बजरंग दलाचे जिल्हा संयोजक कुणाल भंडारी यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांची भेट घेऊन निवेदन दिले. संबंधित विषयामध्ये तातडीने कारवाई करून मंदिराचा जीर्णोद्धार करून वॉल कंपाऊंड बांधून त्या ठिकाणी सुशोभीकरण करावे आणि मंदिराच्या सुरक्षा दृष्टीने उपाययोजना करावी, तसेच संबंधित समाजकंटकांवर त्वरित कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. या संदर्भात कुणाल भंडारी यांनी अधिक माहिती दिली.
मुकुंदनगर भागातील शांतिधाम मंदिर व पावन दत्त मंदिर या मंदिरासंदर्भामध्ये मागेसुद्धा सोळा फेब्रुवारी दोन हजार बावीसपासून गेल्या दोन वर्षात अनेक वेळा पाठपुरावा करूनसुद्धा त्या मंदिराच्या बाबतीमध्ये प्रशासनानं कुठलीच दखल घेतली नाही. त्या ठिकाणी तीव्र प्रति प्रकारचे घाण असे तिथं म मैला मिश्रित पाणी त्या ठिकाणी सोडून त्या ठिकाणी कचरा आणून मांसाचे तुकडे त्या ठिकाणी फेकले जात आहेत. त्या शांतिधाम मंदिराच्या परिसरामध्ये टुकार टवार लोक गांजा पितात, त्या ठिकाणी महिला मुलींना घेऊन येतात व अनैतिक प्रकार करण्याचा त्या ठिकाणी ते प्रकार करत असून, तसेच जे काही दत्त मंदिर आहे या दत्त मंदिराच्या ठिकाणी अज्ञात विस्मानं बांधकाम करून मंदिराच्या जागेमध्ये तो चार फूट घुसलेला आहे व हा जो कोणी इसम आहे तो त्या ठिकाणचा संबंधित नगरसेवकाचा पंटर आहे. आणि यामागे दोन हजार बावीस साली एकवीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी त्या ठिकाणी फोटो सेशन करून मुस्लिम व हिंदू लोकांना एकत्र करून त्या ठिकाणी हिंदू मुसलमान अशी ट्रस्ट निर्माण करू आणि त्या ठिकाणी मंदिराचं जीर्णोद्धार करू, वॉल कंपाऊंड बांधू, त्या ठिकाणी पेविंग ब्लॉक करू टाकू आणि त्या मंदिराचं सुशोभीकरण करू असे मोठमोठ्या प्रकारच्या जाहिराती देऊन त्यांनी त्या ठिकाणी त्यांचं श्रेय लाटण्याचा प्रकार केला. पण गेल्या दोन वर्षात शहरामध्ये त्यांनी विकासाच्या अशी लाट आणत असताना त्या मंदिराकडे दुर्लक्ष केलं आणि शहरातला जो काही निधी आहे त्याचप्रमाणे त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी निधी दिया देण्याचा प्र प्रयत्न केला पाहिजे होता, पण तसं काही घडलेलं नाही. या ठिकाणी आमदार असू खासदार असू हे त्यांच्या इव्हेंटमध्ये बिझी आहेत. त्यांना या ठिकाणी हिंदुत्वाच्या नावावरती मतं पाहिजे, पण हिंदूंचे असलेले जे काही खरे त्रास आहेत, हिंदूंचे जे काही समस्या आहे त्या ठिकाणी ते काही मिटवण्याचे प्रयत्न ते दिसत नाही. फक्त येऊन फोटो सेशन करायचं, हा हिंदुत्वाच्या नावावरती भगवे झेंडे घेऊन मिरून हिंदुत्वावरती मतदान होत नसतं साहेब. लव जिहादसारखे, लँड जिहादसारखे हिंदू देवी देवस्थानच्या जे काही प्रकार आहे, जो अतिक्रमण होत आहे त्याला रोखा, त्याच वेळेस तुमच्या मागे हिंदू समाज उभा राहील. आणि या बाबतीत पालिका प्रशासनानं जर तातडीनं त्या ठिकाणी दखल घेतली नाही, पोलीस प्रशासनानं संबंधित त्या ठिकाणच्या टार्गेट लोकांवरती जर त्या ठिकाणच्या त्या अतिक्रमणधारकांवर जर कुठली कायदेशीर कारवाई केली नाही समस्त हिंदू समाज, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल या ठिकाणी जे सी बी व घेऊन त्या ठिकाणी जाऊन त्या प्रकारचं जे कोणी अतिक्रमण केलेलं आहे त्याचं घर पाडल्याशिवाय राहणार नाही आणि त्या ठिकाणी जे काही परिस्थिती निर्माण होईल त्याला फक्त पालिका प्रशासन व पोलीस प्रशासन जबाबदार राहील, याची त्यांनी आत्ताच दखल घ्यावी. आता कोणी शांत बसणार नाही. तुम्हाला वाटत असेल की आता पो-, सगळं काही झालंय, राम मंदिर झालंय, आता शांत बसतील, होणार नाही. इथून पुढची गाव जे काही परिस्थिती निर्माण होईल त्याला जबाबदार फक्त आणि फक्त पोलीस प्रशासन, स्थानिक आमदार, खासदार व हे महापालिका प्रशासन असेल.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.